मित्रांनो, जर तुमचं PF account आहे तर आजची न्यूज तुमच्या फ्युचरवर डायरेक्ट परिणाम करणार आहे. EPFकडून 9% व्याजदर देण्याचा मोठा प्रस्ताव आला आहे. Yes, you heard it right, 9%. या एकाच बदलामुळे तुमच्या PF सेव्हिंगमध्ये हजारो रुपये वाढू शकतात. आज आपण लाखो EPF मेंबरसाठी आलेल्या एक मोठ्या ब्रेकिंग अपडेटवर चर्चा करणार आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. हो मित्रांनो, EPFO पुढील वर्ष म्हणजे 2025-26साठी व्याजदर वाढवण्याच्या तयारीत आहे आणि यावेळी वाढ थेट 9%पर्यंत जाऊ शकते. ही अपडेट माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. सध्या आर्थिक वर्ष 2024-25मध्ये EPFOने 8.25% इंटरेस्ट रेट दिला आहे. हा रेट मागील वर्षाच्या तुलनेत ओके होता, पण महागाई आणि इन्व्हेस्टमेंट रिटर्न वाढत असल्याने कर्मचाऱ्यांना जास्त फायदा देण्याची चर्चा सुरू झाली आहे. यावेळेस EPFOच्या इंटरनल डिसिजनमधून समोर आलेली मोठी माहिती म्हणजे 2025-26मध्ये EPF interest rate 9%पर्यंत वाढण्याचा प्रस्ताव तयार आहे. त्याची कारणे बघा. एक, EPFOचे इन्व्हेस्टमेंट रिटर्न वाढले आहे. मार्केटमध्ये EPFOचे बॉन्ड्स आणि इक्विटीवर चांगले रिटर्न्स मिळत आहे. हे एक पॉझिटिव्ह सिग्नल आहे. नंबर 2, हाय इन्फ्लेशन. महागाई जास्त असल्याने एम्प्लॉईचा रिअल फायदा कमी होऊ नये म्हणून रेट वाढवणे आवश्यक झाले आहे. नंबर 3, गव्हर्नमेंट स्ट्रॅटर्जी. 2026मध्ये हे इलेक्शन इयर असल्याने सरकारकडून कर्मचारी फ्रेंडली डिसिजन अपेक्षित आहे. जर हा प्रस्ताव मंजूर झाला तर कोणकोणत्या कर्मचाऱ्यांना फायदा होईल ते बघूया. एक, सर्व EPF members. दोन, सरकार कर्मचारी. तीन, प्रायव्हेट सेक्टर एम्प्लॉय. चार, कॉर्पोरेट स्टाफ. पाच, ज्या सर्वांचा EPF deduction होतो. एकूण 7 ते 7.5 कोटी लोकांना थेट लाभ होणार आहे. जर 9% व्याजदर मिळाल्यावर किती फायदा होईल ते आपण एक्झाम्पल माध्यमातून बघूया. समजा तुमच्या PF अकाउंटमध्ये 5 लाख रुपये बॅलन्स आहे. 8.25% व्याजदर असेल तर इंटरेस्ट 41,250 रुपये होईल आणि 9% व्याजदर असेल तर इंटरेस्ट 45,000 रुपये होईल. याचा एक्स्ट्रा बेनिफिट 3,750 रुपये होईल. हे फक्त एका वर्षाचं होतं. लाँग टर्ममध्ये हा फायदा खूप मोठा होतो. याला आपण कंपाऊंडिंग ग्रोथ असे म्हणतो. एक लक्षात ठेवा, अजून ऑफिशियल अनाउन्समेंट झालेली नाही. ही माहिती EPFOच्या ट्रस्टी बोर्ड मीटिंगमध्ये फायनलाइज होणार आहे. मीटिंग पुढील काही आठवड्यात होऊ शकते. अंतिम निर्णय हा EPFO सहसा डिसेंबर ते मार्च दरम्यान डिस्कशन होऊ शकतं. नंतर मिनिस्टर अप्रुव्हल होईल, मग फुल देशभर लागू होऊ शकतं. हा असा प्रोसेस होतो.
PF का आहे एवढा फायदेशीर? कारण PF हे भारतातील सेफेस्ट आणि पॉवरफुल इन्व्हेस्टमेंट टूल्सपैकी एक आहे. Zero risk, fix high returns, tax free maturity, strong retirement planning, long term security. याला आपण म्हणतो बेस्ट गॅरंटेड रिटर्न सिस्टीम. मित्रांनो, EPFOचा हा इंटरेस्ट रेट हाईक तुमच्या फायनान्शियल प्लॅनिंगसाठी एक गेम चेंजर ठरू शकतो. जर तुम्हाला वाटत असेल की 9% हा योग्य रेट आहे, तर खाली बॉक्समध्ये कमेंट करा, 9% परफेक्ट. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank for watching. Jai Hind.